City News, वसा जनसेवेचा.
चारचाकी वाहनामध्ये डांबून एका तरुणाला अमानुषपणे बेदम मारहाण करून भाईगिरी करत दहशत पसरवणाऱ्या स्वयंघोषित असलेल्या दादा लोकांची शहर पोलिसांनी 11 ऑक्टोबर रोजी रात्री शेगावात धिंड काढली. ताडी परिसरात काही युवक भाईगिरी करून दहशत पसरवित होते. त्यांच्याकडून गुन्हे देखील घडलेले आहेत. हा प्रकार थांबवून भाईगिरी संपुष्टात आली पाहिजे, तसंच दहशत पसरवणाऱ्या युवकांवर अंकुश लागला पाहिजे. यासाठी शहर पोलीस स्टेशन ठाणेदार नितीन पाटील यांनी नुकत्याच गुन्ह्यात अटक असलेल्या आरोपींची शहरातून धिंड काढली आहे. सदर आरोपी युवकांनी एका तरुणाला बेदम मारहाण करत परिसरात दहशत पसरवली होती. या संदर्भात पीडित युवकाच्या पत्नीने शेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. तिच्या पतीला जबरदस्तीने चारचाकी गाडीत बसवून लाकडी काठी व पट्ट्याने एकास बेदम मारहाण केल्याची घटना जगदंबा चौक परिसरात 6 ऑक्टोबर रोजी रात्री 11:30 वाजता घडली होती. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी विशाल जाधव, प्रमोद जाधव, रोहन चौके, अक्षय चौके व इतर 3 ते 4 लोक, सर्व राहणार शेगाव, यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल केले होते. तर अशा गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसण्यासाठी, त्याचबरोबर नागरिकांच्या मनातील दहशत कमी करण्यासाठी भाईगिरी करून दहशत निर्माण करणाऱ्या सर्व आरोपींना शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शोध पथकाने या चौघांची त्याच परिसरातून पायी धिंड काढली आहे. एवढेच नव्हे तर भर चौकात कान पकडून माफी सुद्धा मागायला लावली आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.